प्रचंड फिल्डिंग लावूनही सावंतांचं मंत्रिपदाचं स्वप्न भंगलं, नाराज सावंतांनी निवेदन काढत दिली ही मोठी अपडेट. शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्याकडून चार काही दिग्गज नेत्यांचा मंत्रिमंडळ विस्तारातून पत्ता कट करण्यात आला. त्यात तानाजी सावंत, दीपक केसरकर, अब्दुल सत्तार, विजय शिवतारे यांच्यासह राजेंद्र गावितही नाराज आहे. त्यातच मंत्रिमंडळातून डावलल्यानं नाराज भंडारा विधानसभा मतदारसंघाचे आमदार नरेंद्र भोंडेकरांनी शिवसेना उपनेतेपदाचा राजीनामा देत त्यांनी आपली नाराजी उघडपणे व्यक्त केली. त्यातच आता महायुती सरकारमध्ये मंत्रिपदाची हुलकावणी दिल्यानं नाराज झालेले माजी आरोग्यमंत्री व शिवसेना नेते तानाजी सावंत हे अधिवेशन सोडून पुण्यात दाखल झाले. त्यानंतर त्यांनी सावंत यांच्या समर्थकांकडून मोठी अपडेट दिली आहे. माझ्याशी कोणी संपर्क करू नये, मला बोलायचं त्यावेळी मी बोलेन, अशी माहिती निवेदनाद्वारे देण्यात आली आहे. महाराष्ट्रातील महायुती सरकारचा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळातून माजी आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांना डावलण्यात आलंय. त्यामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठी नाराजीची लाट उफाळून आली आहे. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेला शब्द पाळला नाही, असा आरोपही कार्यकर्त्यांकडून केला जातोय.